गवळी समाज सांस्कृतिक भवन स्लॅब टाकणीचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव हो व नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला शुभारंभ भा कार्यक्रमाला गवळी समाजाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते या सांस्कृतिक भवनामुळे समाजातील बांधवांना कमी दरात कार्यक्रम आयोजित करण्याची सुविधा मिळणार असून समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांना नवीन चालना मिळणार आहे समाजाच्या वतीने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैश्वनाथ अण्णा गवळी मोहन फुले मारुती दिवटे अमर नायकू मयूर एमगोळी मनोज उंचे गणेश रेणाप्पा सभा दिवटे निखिर उंचे आणि सर्व गवळी समाजातील वाधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी साहेब या दोहांच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये मा गवळी बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये तरतूद मी आणि माझ्या सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड प्रयत्नातून सोलापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्याचा शुभारंभ खासदार गडकरी साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज लॅबच्या कामाचं भूमिपूजन काळवडून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गौडी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे गोर जो आहेत त्या सर्वांना या भवनाचा सा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे आणि मी मनस्वी अजितदा आणि चटकरी साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं दा। त्याबद्दल देखील गवळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो